बाकी काय नाही, कामातच आहे. येस येस अरे त्यांचा रेट समजला का? ती जागा आहे ना, तर ती एका संस्थेच्या नावावर आहे, म्हणजे एक, अं,
गेले बघा संपूर्ण. गेली दोन तीन वर्ष पावसाच्या जास्त जोरात असल्यामुळं पूर येतो. पूर परिस्थितीमुळे आमचा कॅनल पलटी होतो. पलटी झाल्यानंतर पाणी वसरल्यानंतर ते पाणी निघून जातं, एवढा काय त्रास होत नाही. परंतु आता दो गेली दोन वर्ष हे राजनालाच्या खात्याने स्वतः येऊन इथं ते फोडतात पुराच्या दिवशी आणि ते पळून जातात. आम्ही त्यांना भेटण्याकरता गेलो तर ते उडवाउडीचे उत्तरं देतात अधिकारी. आता ही मशागत आम्ही कुठनं करणार? आता आमच्याकडे पैसा आहे का तो शेतकऱ्याला एवढे मेहनत वगैरे करायला? आता तुम्ही परिस्थिती ही समोरच बघा. आता जरी गेलो तरी ते असेच उडवाउडीचे उत्तरं देतात.
किती एकर आहे? चालू आहे.
माझ्या जमिनी शेजारी आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचंही भयंकर प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर आता हे भरपाई देण्यासाठी कोण करणार काय? आणि बळ फोडून जाता. हे साहेब नाही, ते साहेब नाही, हे साहेब नाही, अमुक नाही, असे उत्तरं देतात.
घेऊन ते आहेत का नाही, काय आहे, कोण आहे इथं डिपार्टमेंटचा, सगळं घेऊन त्यांच्या बाहेर घ्यायला लागतील. सांगतो त्यांना, काय करा सांगतो समोरच्या माणसाला. अच्छा, या इकडे. हा, नाल्याच्याच बाजूला जिथे खांड गेले तिथं चालू. या. शेतकरी पैसे आणायला गेले का परत? हा?
मोठ्या भावाला आणि बाबाला विचारेल.
बघू, मी बोलतोय कशी, तो जर असेल तर मग अं, बबल्याला किंवा तुम्हाला फोन करतो.
वर्षापासून प्रचंड नुकसानीची भरपाई कोण देणार आम्हाला? आत्ता गेल्या आता गेल्या वर्षापासून दारूच्या बाटल्या, दगड, माती, धोंडा हे समजे हेच लोक फोडतात कॅनल आणि ते आमच्या जमिनीमध्ये येतं. तर आता हे नुकसान भरून काढण्याचं म्हणजे आमच्याकडे कोण पैसे देणार? तुम्ही देणार आहेत का बघा, म्हणून तर तुम्ही.